नमस्कार, संक्रांत येते तर संक्रांतीसाठी मी आज तिळगुळाची वडी करत आहे. त्यासाठी एक वाटी तीळ कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजलेलं कसं समजतं, ते हलकंसं फुगतं आणि एकदम khuskhushit होतं. असं दाबलं की लगेच त्याचे तुकडे होतात. तसं झालं की समजायचं ते छान भाजलेले. भाजल्यानंतर साईडला काढून घ्या आणि त्याच पॅनमध्ये गूळ टाका. आता इकडे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, त्यासाठी दीड वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे म्हणजे अंदाजे गूळ ओला होईपर्यंत मी पाणी टाकलेले आहे. आता या गुळाचा आपल्याला एकदम कडक पाक करून घ्यायचा आहे. जर चिक्की तुम्हाला khuskhushit पाहिजे असेल आणि खाताना दाताला चिकटायला नको असेल तर पाक गुळाचा करताना आपल्याला एकदम कडक करायचा आहे. एक चमचाभर तूप टाकलेले मी त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे चिक्कीला छान अशी फिनिशिंग म्हणजे चकाकी येते आणि khuskhushitसुद्धा व्हायला मदत होते. तर आता बघा, पाण्यामध्ये थोडंसं पाकाचं जे मिश्रण आहे, पाक आहे तो टाकलेला आहे. त्याची जर चांगली गोळी झाली असेल आणि ती गोळी अशी प्लेटमध्ये टाकल्यावर या प्रकारे असा आवाज येत असेल तर समजून जायचं आपल्याला पाहिजे तसा परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा नाही, कमी ठेवायचा. आता मी ज्या वड्या करते ना त्या ताटामध्ये सुद्धा करणार आहे आणि मोल्डमध्ये सुद्धा हे मिश्रण टाकून ते करून घेणार आहे. याचे लाडूसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. हलकंसं थंड झालं की लाडूसुद्धा याचे करता येतात. पण नेहमी नेहमी लाडू करण्यापेक्षा असं मोल्ड एखादा असेल कोणत्याही आकाराचा तर त्यामध्ये तुम्ही हे मिश्रण टाकून सेट करून तशासुद्धा वड्या तयार करून घेऊ शकता. तर मी इकडे केलेलं आहे. आणि हे करत असताना मिश्रण गॅसवरतीच ठेवायचं, कमी गॅसवरती ठेवायचं. जर साईडला काढून ठेवलं तर ते लगेचच सेट होतं, कडक होतं, त्याच्यामुळे गॅसवरतीच ठेवायचं. आता जे काही उरलेलं मिश्रण आहे ना ते आपण ताटामध्ये काढून घेऊयात. ताटाला मी इकडं अगोदर तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच हे मिश्रण टाकलेलं आहे. असं पसरवून घेऊयात आणि वरून गार्निशिंगसाठी आपण जे साईडला ठेवलेले तीळ होते, भाजलेले तीळ मी साईडला ठेवले होते, तर ते टाकून घेऊयात गार्निशिंगसाठी आणि हलकंसं प्रेस करूयात म्हणजे छान सेट होतील. आणि हे पण थंड करून घेऊयात. अगदी पंधरा मिनटामध्ये ह्या वड्या तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे, जशी दाखवली आहे ना त्याप्रमाणे जर केली ना तर ती चुकणार नाही आहे आणि एकदम khuskhushit अशा वड्या तयार होतील. त्यामुळे तुम्ही आत्ताच्या संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर बघा, हलकंसं थंड झाल्यावर, पूर्णपणे थंड होऊ देऊ नका, थोडंसं असं कोमट असतानाच त्याच्या वड्या करून घ्या, म्हणजे व्यवस्थित वड्या करता येतील. पूर्ण थंड झाल्यानंतर मग त्या वड्या होत नाहीत, तुकडे पडतील. आता हे थंड झाल्यानंतर काढायचं आहे. मोल्डमधलं तर सेट झालेलं आहेच, तर लगेच मी तुम्हाला काढून दाखवते. बघा सुंदर झालेली आहे, मस्त फिनिशिंग आली आहे आणि एकदम छान दिसते आहे. तर अशासुद्धा तुम्ही वड्या करू शकता. लाडूला ऑप्शन म्हणून एकदम मस्त आहे हे आणि छान होतात, छान दिसतात सुद्धा, मस्त खुसखुशीत पण होतात. तर बघा किती सुंदर दिसतंय. तर आता ताठावरच्या सुद्धा आपण बघणार आहोत. तर ते सुद्धा थंड झालेलं आहे आणि बघा किती सहजपणे निघतंय. वा मस्तच. आता याचेसुद्धा आपण जे कट केलेले पार्ट आहेत ते काढून घेऊयात. हे बघा मस्तच झाली आहे. तर किती सोपी आहे बनवायला तिळगुळाची वडी, छान होते बनवायला, सोपी आहे. त्यामुळे आत्ताच्या संक्रांतीला नक्की ट्राय करा आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वा मस्त आहे ना.